Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
आतापर्यंत ज्या पद्धतीच्या मतांच्या कॉम्बिनेशनचा आपण विचारही केला नव्हता, ते म्हणजे ठीक आहे, राजकीय नेते अनएक्सपेक्टेडली एकमेकांबरोबर गेले, येतात जातात, हे तर आपण अनेकदा बघितलेलं आहे.
बरोबर
पण तरी सुद्धा त्या पद्धतीची म्हणजे आता उदाहरणार्थ महायुतीची सभा जी होती, नरेंद्र मोदी आणि raj thackeray एकत्र स्टेजवरती तिकडे सभेमध्ये होते, तिथे मनसेचे कार्यकर्ते हातात मनसेचे झेंडे घेऊन होते आणि त्यांच्या बाजूला उत्तर भारतीय महासंघ का उत्तर भारतीय सेना कोणीतरी बनवली आहे, त्यांचे पण झेंडे घेऊन तिकडे लोक आजूबाजूला उभे होते. म्हणजे आतापर्यंत त्यांचा संघर्ष आपण बघितलेला आहे, पण ते एकत्र त्या ठिकाणी बघायला मिळाले. कुठल्याही पद्धतीने म्हणजे उत्तर भारतीय विरोधी म्हणा किंवा इतर कुठल्याही पद्धतीने भाषणं, चर्चा, घोषणा त्या त्या रॅलीमध्ये त्याच्यामुळे बघायला मिळाले नाही. ती तर मनसेने आयोजित केलेली सभा होती खरं तर. आणि दुसऱ्या बाजूला uddhav thackeray सांगतायत की मुसलमानां जेव्हा तुम्हाला लक्ष डायव्हर्ट करायचं असतं तेव्हा मुसलमानांचा मुद्दा काढला जातो. मुंबईच्या वर्तमानपत्रांमध्ये तुम्हाला विजयाचा जल्लोष कुठे हवाय, भारतात की पाकिस्तानमध्ये, अशा पद्धतीचे ऍडव्हर्टाइजमेंट छापलेले आहेत महायुतीकडनं, हेही आपण बघतोय. एकेकाळी बाळासाहेब म्हणायचे की मुसलमानांचं लांगुल चालन केलं जातं निवडणुकीच्या काळामध्ये. एक्झॅक्टली हीच भाषा आज मुख्यमंत्री eknath shinde वोट जिहादच्या नावाने भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध वापरते.
बरोबर
हे फार वेगळंच कॉम्बिनेशन आपल्याला बघायला मिळतंय. महाराष्ट्रातला विविध पक्षांचा जो लॉयल बेस होता तो कुठेतरी शिफ्ट व्हायला सुरुवात झाली आहे का? ही मुवमेंट व्हायला सुरुवात झालेली आहे का कुठे?
बरोबर. पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात आपण हाच मुद्दा मांडला की यानंतर इथून ज्या 3 महिन्यांनी ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्यावेळेला एक त्रिकोणच फक्त असेल. आता षटकोन अष्टकोन काहीही महाराष्ट्रामध्ये घडतंय, पण तो त्रिकोण असेल. एका बाजूला त्या त्रिकोणाचे दोन कोन कुठल्या बाजूला जात आहेत त्याच्यावरती सत्ता कोणाकडे येईल हे राहील. मनसे हा भाजपचा ब का क का ड संघ असणार का याचं उत्तर याच्यामध्ये आता ते होऊ नये म्हणून काल त्या मेळाव्यामध्ये अगदी नरेंद्र मोदींच्या देखत raj thackeray यांना पंडित नेहरूंपासनं भाषणाची सुरुवात करावी लागली, मुंबईचे मुद्दे मांडावे लागले. प्रत्येकाचा प्रयत्न असणारे स्वतंत्र अस्तित्व ठेवण्याचा, पण ते स्वतंत्र अस्तित्व राहील का त्यासाठी ते कष्ट करावे लागतात, त्यासाठी एक जी भूमिका घ्यावी लागते ती या निवडणुकीनंतर त्याचा पूर्णपणे आकार बदलेल. त्यामुळे eknath shinde यांची कथित शिवसेना असेल, मनसे असेल किंवा अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील कथित राष्ट्रवादी पक्ष असेल, यांचं अस्तित्व हे एका अर्थाने इंग्रजी शब्द वापरायचा तर रिडिफाईन होईल, त्याची एक पूर्ण नव्याने बांधणी केली जाईल. म्हणून इथून ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा राजकीय मोठी घुसळण होईल आणि त्या घुसळणीचं केंद्रबिंदू हे 4 तारखेला जे मतमोजणीनंतर चित्र स्पष्ट होईल त्याच्यामध्ये असेल.